काय गाडी घेताय? पंधराशे CC घ्या किंवा जास्त Torque असलेले घ्या, नाही नाही जास्त पॉवर असलेले घ्या. मित्रांनो, आपण जेव्हा इतरांशी बोलतो किंवा स्पेसिफिकेशन शीट बघतो, टेस्ट ड्राईव्हला जातो किंवा एखाद्या गाडीचे ॲडव्हर्टाईज बघतो, तेव्हा हे काही जे शब्द आहेत ना मित्रांनो, जसे की C C, horse power, R P M, torque, हे सगळे शब्द आपल्या कानावर नेहमीच पडत असतात. पण खूप जणांना मित्रांनो याबद्दल फारशी माहिती नसते, त्यामुळे हे शब्द खूप अवघड असल्यासारखे वाटतात. पण मित्रांनो, हे शब्द अजिबात अवघड नाहीयेत. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच डिस्कस करणार आहोत, या सगळ्या शब्दांचे नेमके अर्थ काय आहेत आणि आपण एकदम साध्या आणि सिंपल लँग्वेजमध्ये हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओसाठी. नमस्कार, मी शुभम आणि स्वागत करतो आपल्या Car Gappa चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सुरुवात करूया CC पासून. CC म्हणजे क्युबिक सेंटीमीटर किंवा यालाच आपण एकदम साध्या भाषेत इंजिनची कॅपॅसिटी म्हणू शकतो. मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला माहित आहे, गाडीचं इंजिन म्हणजे गाडीचं एक प्रकारे हृदयच असतं. जसं हृदय आपल्या शरीरात रक्त पुरवठा करत असतं, रक्त पंप करण्याचं काम करत असतं, तसंच आपलं जे गाडीचं इंजिन आहे मित्रांनो, ते आपल्या गाडीला एनर्जी देण्याचं काम करत असतं. तर या गाडीच्या इंजिनमध्ये मित्रांनो सिलेंडर्स असतात, त्यामध्ये हवा आणि आपलं जे फ्युअल आहे, पेट्रोल असेल, डिझेल असेल, सीएनजी असेल, तर हे हवा आणि फ्युअलचं जे मिक्सचर असतं मित्रांनो, त्याचं बर्निंग होतं आणि त्या बर्निंगमुळे आपल्याला गाडीला एनर्जी येते. तर CC म्हणजे आपल्या इंजिनचे जे सिलेंडर्स आहेत त्या एकूण सिलेंडरची साईज. सीसीचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आपलं फुफ्फुस. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, जेव्हा आपण जास्त हवा आतमध्ये घेतो तेवढे जास्त आपले फुफ्फुस फुगतात आणि तेवढीच जास्त एनर्जी आपल्याला मिळते. सेम कन्सेप्ट गाडीमध्ये सुद्धा लागू होतो मित्रांनो. जेवढी गाडीची इंजिनची कॅपॅसिटी असेल जास्त बर्निंगची, तेवढी जास्त ताकद मिळते आपल्या इंजिन. मित्रांनो, एक हजार CC म्हणजेच एक लिटर असतो. आता एक लिटरची आपली ही बॉटल सर्वांच्याच घरी असते मित्रांनो. तर आपण साध्या सोप्या भाषेत ह्या एक लिटरच्या बॉटलला एक हजार सीसीची बॉटल सुद्धा म्हणू शकतो. या गाडीच्या इंजिनची कॅपॅसिटी जी असते मित्रांनो, ती CC सोबतच लिटर लिटरमध्ये सुद्धा काही ठिकाणी मेन्शन केलेली असते. जसे की one litre engine capacity, one point five litre engine capacity, two litre engine capacity. याचाच अर्थ जर ती गाडी एक लिटर इंजिन कॅपॅसिटीची असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ती एक हजार सीसीची आहे. दोन लिटर इंजिन कॅपॅसिटीची असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ती दोन हजार सीसीची आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जेवढं जास्त CC असेल तेवढं जास्त इंजिनची ताकद सुद्धा असेल, जेवढं कमी CC असेल तेवढी कमी इंजिनची ताकद असेल.
तर मित्रांनो, पुढचा शब्द आहे तो म्हणजे Horse Power. Horse Power म्हणजे मित्रांनो, एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं ज्या गाडीचं इंजिन आहे ते इंजिन किती पॉवर जनरेट करू शकतं. समजा जर गाडीची कॅपॅसिटी एक हजार सीसीची आहे तर त्या एक हजार सीसीच्या कॅपॅसिटीमधून आपल्याला किती Horse Power म्हणजे ती गाडी किती पॉवर जनरेट करू शकते याचं हे मोजमाप झालं. आता नाव ऐकून वाटेल काही जणांना हा प्रश्न पडला असेल की हे हॉर्स पॉवरच का म्हणतात, हा शब्द आला तरी कुठून? तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी जेव्हा ट्रान्सपोर्टेशनसाठी गाड्या वगैरे नसायच्या तेव्हा लोक घोड्यांचा वापर करायचे ट्रान्सपोर्टेशनसाठी किंवा सामानाची सामानाची ने आण करण्यासाठी. नंतरच्या काळात जेव्हा टेक्नॉलॉजी आली, गाड्या आल्या, तर ह्या गाड्यांचं इंजिन जेव्हा आलं तेव्हा त्याचं तुलनात्मक मोजमाप करण्यासाठी आपण ते घोड्यांसोबत करू लागलो. म्हणून घोड्यांच्या ताकदीवरून हा Horse Power हा शब्द आला. अगदी सोप्या शब्दात मित्रांनो समजून घ्यायचं झालं तर लक्षात ठेवा, एक Horse Power म्हणजे एका घोड्याची ताकद, म्हणजेच एक घोडा एका सेकंदात पंच्याहत्तर किलो वजन एक एक मीटर उंचीपर्यंत उचलू शकतो. जर तुमची गाडी शंभर एच पीची असेल म्हणजे शंभर हॉर्स पॉवरची असेल तर अशी कल्पना करा की जणू शंभर घोडे एकत्र ओढतायत. तर मित्रांनो, या हॉर्स पॉवरचा नेमका उपयोग काय असतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, जेवढं Horse Power जास्त असेल तेवढी पटकन आपली गाडी वेग पकडेल. याचा मित्रांनो हायवेवर ओव्हरटेक करताना किंवा स्पोर्ट्स कारमध्ये प्रामुख्याने खूप उपयोग होतो. जेवढी जास्त Horse Power असेल तेवढं आपण जास्त लवकर ओव्हरटेक करू शकतो, जास्त स्मूथली ओव्हरटेक करू शकतो. आणि स्पोर्ट्स कारमध्ये सुद्धा Horse Power खूप महत्वाचा असतो, कारण नॉर्मल आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ह्या ज्या गाड्या वापरतो, स्विफ्ट म्हणा, वॅगनार म्हणा, यांची Horse Power अराउंड ऐंशी ते नव्वदच्या आसपास असते. पण तेच जर तुम्ही स्पोर्ट्स कारकडे किंवा एखाद्या हाय एंड मॉडेलकडे वळला मित्रांनो तर त्या गाड्यांचं Horse Power खूपच जास्त असते. त्यामुळे एक स्मूथ driving चा एक्सपिरियन्स सुद्धा त्यामध्ये अधिक असतो मित्रांनो. पुढचा शब्द आहे मित्रांनो RPM. आरपीएमचा लॉंग फॉर्म असा आहे की रिव्हॉल्युशन्स किंवा रोटेशन्स पर मिनिट. तर मित्रांनो, आपल्या इंजिनमध्ये एक क्रँकशाफ्ट असतो, क्रँकशाफ्ट नावाचा एक पार्ट असतो जो एका मिनिटात किती राऊंड फिरतो हे या RPM वरून कळतं. मित्रांनो, काही गाड्यांमध्ये डॅशबोर्डवर टॅकोमीटर असतो ज्यामध्ये RPM सुद्धा दाखवलं जातं. आता याचं आपल्या दैनंदिन जीवनातल्या गाड्यांचं उदाहरण द्यायचं म्हणजे जर समजा गाडी एक हजार ते दोन हजार RPM मध्ये असेल तर आपलं जे गाडीचं इंजिन आहे ते हलक्या ताकदीवर चालू आहे म्हणजे किंवा गाडी शांतपणे स्मूथली चालू आहे. तेच जर RPM तीन हजार किंवा चार हजार असेल तर असं समजा की इंजिनला जास्त ताकद मिळते, ज्या गाडी खूप वेगाने धावते आहे मित्रांनो. आणि स्पोर्ट्स कारमध्ये ही पॉवर ही RPM सॉरी हे RPM सहा हजार पेक्षा सुद्धा जास्त असतं. यामध्ये मित्रांनो लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे जेवढं जास्त RPM असेल तेवढं जास्त तुमचं इंजिन असेल, ते इंजिन फ्युअल बर्निंग करतं, त्यामुळे याचा इफेक्ट तुमच्या मायलेजवर सुद्धा मिळतो. मित्रांनो, काही तज्ज्ञांकडून तुम्ही ऐकलं असेल की जास्त RPM ठेवणं योग्य नाही, तर ते बरोबर आहे मित्रांनो, कारण जेवढं RPM जास्त असेल तेवढं इंजिन तुमचं फ्युअल जास्त बर्न करतं आणि इंजिनवर एक प्रकारे ताणही येतो आणि इंधनही जास्त जातं. तर पुढचा शब्द आहे मित्रांनो Torque. Torque हा शब्द ऐकलं की असं एकदम खूप वेगळं काहीतरी रॉकेट सायन्स असल्यासारखं काहीतरी वाटतं मित्रांनो. खूप जणांना हा शब्द अवघड सुद्धा वाटतो, पण असं काही नाहीये. खरं तर एकदम सा साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं मित्रांनो तर Torque म्हणजे इंजिनची खेचण्याची ताकद. Horse Power जसं स्पीड दाखवतं, स्पीड वाढवतं, तसंच Torque म्हणजे ओढण्याची क्षमता दाखवतं मित्रांनो. याचं सोपं उदाहरण घ्यायचं झालं तर ट्रॅक्टर घ्या. ट्रॅक्टरमध्ये Horse Power फारसा नसतो, पण Torque Torque खूप जास्त असतो ट्रॅक्टरचा, म्हणून तो जड सामान सहज ओढून नेऊ शकतो. हेच आपण एखाद्या स्पोर्ट्स कारमध्ये बघितलं तर याच्या बरोबर आपल्याला उलट दिसतं. स्पोर्ट्स कारमध्ये Horse Power खूप महत्वाचा असतो, पण त्याच्यामध्ये Torque मित्रांनो एवढा महत्वाचा नसतो, कारण स्पोर्ट्स कारला काही ओझं सामान ओढून न्यायचं नसतं, फक्त त्यांना वेगानं धावण्यासाठी जास्त पॉवरची गरज असते. तर Torque जे आहे मित्रांनो तर ते गाडी थांबलेल्या जागेवरून पटकन उठवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. याचबरोबर घाटामध्ये किंवा ज्या ठिकाणी रोडवर खूप चढ आहे अशा ठिकाणी Torque चा खूप उपयोग होतो मित्रांनो. जेवढे जास्त Torque असेल तेवढं जास्त तुम्ही स्मूथली तो चढ चढू शकता किंवा घाटामध्ये स्मूथली driving करू शकता मित्रांनो. याचमुळे ट्रक, बस किंवा एसयूव्हीज मध्ये Torque जास्त असतो, कारण त्यांना जड सामान वाहून न्यायचं असतं. मित्रांनो, खूप लोकांचं Torque आणि Horse Power मध्ये कन्फ्युजन असतो. तर साध्या सोप्यात जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर Torque म्हणजे ओढण्याची ताकद आणि Horse Power म्हणजे धावण्याची ताकद. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या Car Gappa चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे जे आपले रोचक काही नवीन नवीन विषय येणार आहेत त्यावरचे व्हिडिओ तुमचे मिस व्हायला नकोत. धन्यवाद.